रामकृष्ण मैत्रिणींनो, हे बघा मी Sangita Kale, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे ना एक वाटी बेसन पिठापासून आपण मस्तपैकी अशी झुणका भाकर करूया. झुणका भाकर म्हणजे पूर्ण महाराष्ट्राला आवडणारी ही झुणका भाकर आहे. मी तिथं चिरून कांदे, परत कोथिंबीर हे चिरून घेतलेलं आहे, परत कढीपत्ता घेतलेला आहे आणि वाटण्यासाठी जिरी मोहरी जिरी आणि हिरवी मिरची लसूण घेतलेला आहे. हे बघा मी जिरी मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला, छान तडतडला आहे आणि कांदा बी टाकून देते. तो आपण मस्तपैकी आता तडतडून देऊ आणि छान असा परतून घेऊया. आणि त्याच्यात जे मी वाटण तुम्हाला दाखवलं होतं ना मिरच्याचं, ते वाटण वाटून घेतलेलं आहे मी आणि ते त्याच्यात टाकून देऊया. अशा पद्धतीने तुम्ही झुणका भाकर केली ना खरंच खूप म्हणजे एकदम त्याचे वेगळेच चव लागते. आणि कसं आहे आता कालवणाला काय नाही काय नाही, मग अशी पटकनी मस्तपैकी झुणका भाकर करायची. ह्या काही मी पूर्ण हलवून घेते बघा आणि थोडं वेगळ्या पद्धतीने. हो का, थोडीशी आपण हळद घालूया त्याच्यात, जास्त बी नाही घालायची. आणि थोडीशी धना पावडर टाकायची, म्हणजे एक वास त्याचा खूप म्हणजे असं छान येतो आणि चव बी खूप छान लागते अप्रतिम. आणि मीठ टाकते चवीपुरतं. ते आता पूर्ण आपण हलवून घेऊया बघा. आणि हे बेसन खलवलेलं एक वाटीचं मी त्याच्यात टाकून दिले. एवढी छान लागते नाही झुणका भाकर, अगदी अशी गरम गरम खायची झुणका भाकर, त्याच्याबरोबर कांदा. आणि आता मी ते पूर्ण असं हलवून घेते बघा आणि वरून कोथिंबीर त्याच्यात सोडून देते. कोथिंबीर भरपूर टाकलेली आहे, मुठभर कोथिंबीर चिरली मी टाकली. आणि परत वरून एक पळी तेल टाकते की त्या झुणका भाकरीला आपल्या अगदी अप्रतिम चव येते बघा. आणि तुम्हाला जर माझा हा महाराष्ट्र पद्धतीचा झुणका भाकर जर आवडले असेल तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनी बी करा. आणि काय वाटलं तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी वाटली आपली झुणका भाकर मैत्रिणींनो बघा. आणि अशी वरून छान कोथिंबीर मी त्याच्यावर पेरलेली आहे. गरम गरम भाकरी, कांदा आणि झुणका. उद्या नक्की भेटू. बाय.